नर्मदे हर.
आम्ही आठ तारखेला निघालो.
नर्मदा परिक्रमेचा आमचा आज हा सतरावा दिवस आहे. पहाटेचे सव्वा सहा वाजलेत आणि आमचं सकाळचं मार्गदर्शन चालू झालेलं आहे, मार्गक्रमण चालू झालेलं आहे. आता आम्ही सध्या मोकसच्या दिशेने जातो आहे, पण आम्हाला मोकसच्या आधी पुढे कुक्षीपर्यंत जायचं आहे.
पहिलं जमलं नाही. तीस बत्तीस पस्तीस नंतर नंतर पाणी
रात्री आम्ही मुक्कामाला सुरगस येथील आदिवासी शाळेमध्ये होतो. फार प्रचंड व्यवस्था होती तिथे राहण्याची, पण परिक्रमावासी थोडे होते. छान व्यवस्था झाली, प्रसादी वगैरे सुंदर मिळाली आणि आता आम्ही पुढे निघालो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारच्या अकरा वाजून पन्नास मिनिटाला आम्ही इथे दाखल झालो. हे आहे चैतन्य अन्नक्षेत्र, चैतन्य आश्रम अन्नक्षेत्र, मुक्काम चापडी, पोस्ट वडफली, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. संपर्क कुलदीप कुलकर्णी यांच्या यांच्यामार्फत हा आश्रम चालवण्यात येतो. इथं दुपारचा आमचा ठेपा पडतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा करत असताना आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कुंजी आश्रमाच्या दिशेने जात असताना इथे एक नदी आहे आणि या नदीपासून दोन राज्याची विभागणी होते आणि हा त्या नदीचा मुख्य पूल आहे, ज्या पुलावून प्रवास केल्यानंतर आम्ही आता सध्या महाराष्ट्रात चालतो आहे. महाराष्ट्रातून गुजरातमध्ये आमचा प्रवेश होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारे गुजरात राज्यात आमचा प्रवेश झालेला आहे. इथे वरसुद्धा एक आश्रम आहे, पण सध्या दुपारचे सव्वा दोन वाजलेत, इतक्या लवकर थांबणं योग्य नाही. आम्ही पुढे जातो. हा आश्रम मागील परिक्रमावासींच्या उपयोगात येईल. नर्मदे हर. मा नर्मदा परिक्रमावासियों के लिए श्रीरंग आश्रम कणजी तडवी सांसूभाई साराभाई या आश्रमामध्ये आता आज संध्याकाळचा विश्राम करायचं ठरलं आहे.
अच्छा, जिल्हा नर्मदा नया बना.
बघू जागा मिळते का. नर्मदे हर.